वेगवेगळ्या योजनांचा पाऊस पडायला लागलाय. म्हणजे आमच्याकडे सरकार नावाचा एक माणूस होता, त्याला एक पोरगी होती आणि एक पोरगा होता. पोरीचं नाव होतं योजना, पोराचं नाव होतं विकास. आणि एक दिवस सरकार घाईघाईने जनता नावाच्या डॉक्टरकडे आलं. डॉक्टरने विचारलं, नेमकं झालंय काय? सरकार नावाच्या माणसाने सांगितलं, योजनांना जुलाब व्हायला लागलेत आणि विकासाला बद्धकोष्ठ झाले. भावांनो, ही परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे, कारण एका पाठोपाठ एक योजना येत आहेत. पण या योजना येत असताना परिस्थिती नेमकी काय झाली? आज सुद्धा सुरुवात सुरू झाली आहे मीडियावर यायला. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा, रक्षाबंधनचं गिफ्ट. एकीकडं ही बातमी येते, दुसरीकडं दुसरी बातमी लय भारी, तुमच्या फायलीवर करणार नाही सही असं म्हणले मुख्यमंत्री भाई. आणि मग म्हणले, दादा कसा होणार पूर्ण माझा वादा?